तसं जास्त काही बोलता येत नाही बरं का मला, पहिल्यांदाच बोलतोय, तुम्ही पण सांभाळून घ्या मला. काय, मी नरेंद्र सुर्यवंशी पेंढा या ठिकाणून इथं सोनईला आलो होतो अभ्यासासाठी. आणि अभ्यासासाठी इथं मी 12वी नंतर खरं म्हणजे शॉर्ट हँडचे क्लासेस लावले. मला 12वी नंतर कळालं असे असे शॉर्ट हँडचे क्लासेस असतात, स्टेनोचे क्लासेस असतात, तर आपण काय केलं पाहिजे, इथं काय त्याच्यात कसं प्रोग्रेस केली पाहिजे, इथं आल्यानंतर कळालं. खरं म्हणजे खरं सांगायचं म्हणजे सर, इथं 12वी नंतर आलो तर खरंच दगड होतो आम्ही, तर त्या मूर्ती बनवण्याचं काम सरांनी केलंय. नक्कीच इथून पुढे म्हणजे सरांचं आम्हाला मार्गदर्शन हे खूप खूप गरज आहे आणि ते त्यांच्या बोटाला धरून आम्हाला पुढे चालत जायचंय. ते असतील, प्रमोद सर असतील, सागर सर असतील, यांचं मार्गदर्शन आम्हाला मोलाचं ठरणार आहे. तुम्हाला सांगतो, हापसे सर म्हणजे हा एक ग्रंथाचा भांडार असतो तो एक, त्याचा आपल्याला किती ज्ञान घ्यायचं किती नाही, जेवढं घेता येईल तेवढं घ्या तुम्ही, जेवढं घेता येईल तेवढं घ्या, त्यांचा उपयोग करून घ्या. तुम्हाला हे नक्कीच पुढील यश गाठण्यासाठी तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. आणि सांगायचं झालं तर मी 3 वर्ष इथं 120 केला इंग्लिश शॉर्ट हँड, नंतर 100 केला होता. मध्यंतरी मी मंत्रालयाचा अभ्यास करत होतो सर, पण काही आर्थिक परिस्थितीमुळे मला हे क्षेत्र सोडावं लागलं. क्षेत्र असं सोडावं लागलं की 2020 मध्ये, सॉरी 2022 मध्ये मी ज्या दिवशी मंत्रालयाचा फॉर्म भरला, ऍप्लिकेशन फॉर्म परीक्षेचा, त्या दिवशी माझा प्रायव्हेट कंपनीमधला पहिला दिवस होता. तर म्हटलं आता आपल्याला हे पण करायचंय आणि ते पण करायचंय, दोन्ही सोबत करायचंय. पण ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये असताना तसा अभ्यास पूर्णतः फोकस झाला नाही आणि 2 वर्ष म्हणजे तिकडंच लक्ष गेलं माझं. तिथून अक्षरशः म्हणजे मला हाकलून लावलं त्या लोकांनी. हाकलून लावलं म्हणजे इन the sense की येतच नव्हतं ते IT फील्डमध्ये जास्त काही येतच नव्हतं. आणि मी म्हणालो आपण करायचं काय यासाठी, आपलं जे स्किल आहे, आपण जे सरांकडून शिकलोय त्याच्यावर आपली कमांड आहे, तर मग त्याच्यावरच का बरं नको करायला. तर तिथून मी ज्या दिवशी पुण्यातून निघलो सर, तर म्हटलं आता जायचं कुठं, करायचं कुठं अभ्यास. शेवटी म्हटलं आपले सोन्यासारखी माणसं आहे, तिथंच जाऊ आपण आणि तेच आपल्याला मदत करतील. संकेत सर असतील, महेश सर असतील, त्यांनी एकदम सांभाळून घेतलं सर. इथं डे फर्स्ट पहिल्या दिवसापासून त्यांनी म्हणजे एकदम कसा अभ्यास सुरू करतो, आता तुझा एवढा गॅप पडलाय तर तुला आता कसं करायचं, काय करायचं. आणि ते एक आपण म्हणतो ना की एक नशीबच असतं. मी जॉब करत असताना फक्त म्हणायचो माझं जीवनात काम होतं कुठेतरी, पण म्हणून देव सांगायचं कुठेतरी होऊ दे, पण देव पण परीक्षा पाहत होता, हा सोडतच नाही तर होणार कसं. सर ज्या दिवशी मी रिझाईन केलं त्या दुसऱ्या दिवशी आज रिझल्ट आला होता माझा आणि तो चांगला रिझल्ट आला होता. मी मेरिट लिस्टमध्ये बसलो होतो. त्याच्यानंतर व्यवस्थित टायपिंग वगैरे केली. हे सर्व मुलं होते इथं अगोदर एकदम म्हणजे बेस्ट त्यांची टायपिंग होती. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सोन्याचं नाव आहे, तुम्हाला खरं सांगतो.
संभाजीनगरला गेलो, पुण्याला गेलो, मी धुळ्याला गेलो सर, नाशिकला गेलो, तिथं जर अशी चर्चा चालू असती तर कुठले, तर आम्ही जर सांगितलं सोन्याचे, तर ते डायरेक्ट म्हणते बापरे सोन्याचे हापसे सर. म्हणजे तुम्हाला एकदम भारी भेटलेलं आहे सगळं. आणि पाहण्याचा दृष्टिकोन हा एकदम मुलांचा भारी आहे आपल्याकडे. तर जेवढं होता येईल तेवढं आपण सरांकडून शिकलं पाहिजे आणि नेहमी एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड राहिला पाहिजे मित्रांनो. म्हणजे निगेटिव्ह गोष्टीमध्ये पण माणसाने पॉझिटिव्ह पाहिलं पाहिजे असं मला वाटतं वैयक्तिक. आता नाशिकमध्ये सर सगळ्यात जास्त फॉर्म पडले होते, तर सर्व म्हणायचे तू फॉर्म टाकलाय नाशिकला पण तिथं कॉम्पिटिशन टफच राहणार आहे, सगळ्यात जास्त जागा आहे, पण फॉर्म 9 ते 10 हजार आले, तर तू कसं करणार आहे, तुझी प्रॅक्टिस नाही, तुझं हे नाही. पण म्हटलं आपण भरलाय ना फॉर्म, ते एक पॉझिटिव्हली राहा. आता अक्षय सर ते नेहमी सांगायचे मला की तू किती काही होऊ दे, निगेटिव्ह होऊच नको, तू अगोदर डोक्यामध्ये जिंक, रणांगणात जिंकल्यासारखं डोक्यामध्ये जिंक, म्हणजे तू रणांगणात जिंकणार आहे 100%. तर मी एकच म्हणायचो, एवढे मुलं आहेत पण आपल्याला पॅसेज मारायचा आहे, काही झालं तरी प्रॅक्टिस करायची आणि आपला पॅसेज हा 8 मिनिटातच होणार आहे. एवढंच म्हणायचो, रोज म्हणायचो, आपला पॅसेज 8 मिनिटातच होणार आहे. आणि अक्षरशः तिथं 8 मिनिटातच पॅसेज झाला माझा. मुलांना तिथं 10 मिनिटात 4-4 गोळी राहिले सर, तिथं 8 मिनिटात माझा पॅसेज झालेला होता. म्हणजे एक सांगायचं तात्पर्य की किती निगेटिव्ह येऊ द्या सिच्युएशन, आपण पॉझिटिव्हली पाहिलं पाहिजे. मराठीतून अक्षरशः 1300 मुलं आमचे डायरेक्ट त्यांनी डिस्क्वालिफाय केले. 1300 मुलं म्हणजे 1600 पैकी 1300 म्हणजे हा खूप मोठी संख्या आहे डिस्क्वालिफाय होण्याची. मग 300 मुलं आले पुढं इंग्लिश टायपिंगसाठी, म्हणलं आता 300 आले, 178 जागा आहे, बाकी 55 तर वेटिंगच्या आहेत, 224 जागा आहे, याच्यातून काही बाद होणार नाही, सगळेच आता मराठीतून इंग्लिशमध्ये आले म्हटल्यानंतर व्यवस्थितच मारतील. पण त्यातून पण त्यांनी 55 मुलं डिस्क्वालिफाय केले आणि शेवटी 229 मुलं राहिले आणि 178 जागा आणि बाकी 50 असतील ते 224 जागा धरून असे त्यांनी इंटरव्ह्यू घेतला. बरं, बाकी सगळं झालं इंटरव्ह्यू नंतर लोक म्हणायला लागले बाकीच्या ठिकाणी सगळीकडे असे एकदम तसं तसं नाही म्हणत मी, पण साधे इंटरव्ह्यू झाले, साधे नाही झाले, चांगलेच झाले, पण नाशिकला त्या मानाने खतरनाक झालेत म्हणते, असं म्हणते, असं मला सांगायचे तुला GK GS आहे तेच विचारतात, तेच विचारतात. पण म्हणलं आपण इथपर्यंत आता आलोय, पॉझिटिव्हली आलोय, तर आता शेवट कसं निगेटिव्ह व्हायचं, तर पॉझिटिव्हलीच राहिलो. आणि मला 12 प्रश्न विचारले सर त्यांनी GKचे, त्यापैकी मला 4च उत्तर देता आले प्रामाणिकपणे. दुसरे जे होते 8 उत्तरांचं मी म्हटलं सॉरी सर मला येत नाही, प्रामाणिकपणे सांगितलं, शॉर्ट हँडचं सांगितलं, हे सांगितलं आणि ते म्हटले जा. त्याच्यानंतर आज सिलेक्शन झालं आणि मला शाश्वती वाटत नव्हती की मी 178 मध्ये बसलच, पण म्हणजे ते स्किल चांगली असल्यामुळं, आपला पाया चांगला असल्यामुळं, इथून सुनेतून गेल्यापासून पाया चांगला असल्यामुळं सर माझं 52 नंबरला नाव आलं. मला तिथं वाटत होतं 178 दुसरं नाव 52 नंबरला नाव आलं आणि म्हणजे खरंच आनंद झाला. आज म्हणजे कुठे कपडे मळून घालून जायला लाज वाटते, पण तेच आज गुलालाचे कपडे आहेत, अभिमानाने आम्ही तुमच्याकडे आलोय. आणि हा फेटा जो लावलाय तो तुरा आहे, तो तुराच आपल्याला लावायचा एक दिवस आणि झेंडा लावायचा आहे शिखरावर जाऊन. त्याच्यामुळं आपलंच नाही, सरांचं देखील आणि आपल्या आई वडिलांचं देखील नाव म्हणजे एक चांगल्या पदावर जाणार आहे आणि एक मानाचं नाव होणार आहे. तर मित्रांनो एवढंच सांगतो, ज्यावेळेस अडचण म्हणजे काही येईल तुम्हाला, काही येईल, तर ते हापसे सरांना तुम्ही एकदम म्हणजे मनमोकळेपणे विचारून घ्यायचा. आम्ही पण सरांना अजून पण कॉल करत असतो आणि त्यांचे मार्गदर्शन आम्हाला अजून पण पुढं लाभो हीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. Thank you.